अंबाडा येथे आरोग्य तपासणी रक्तदान शिबीर संपन्न. अंबाडा, तालुका Narkhed येथे माजी मंत्री रणजित देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूर यांच्या वतीने आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अंबाडा, सायवाडा, खारगड, तारा, उतारा, खलानगोंदी आदी गावांतील तीनशे पन्नास नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. आयोजनासाठी कुलदीप हिवरकर, शैलेंद्र मांगुळकर, सुभाष नागमोते, जयश्री सातंगे, उमेश शेटे, नरेंद्र सातंगे, अनिकेत सातंगे, निरंजन कळसकर, विठ्ठल बेले, उमेश कोळे, हार्दिक ढोले, बाबूजी कहाते, जय बेले आदींनी सहकार्य केले.
आता Narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.